विजापूर जिंकताच विजापूरकरांचा साला सिपार sarjakhan याला औरंगजेबाने मोगलाईत मनसबदारी दिली होती. त्याला औरंगजेबाने आता 15 ते 20 हजारांची फौज देऊन स्वराज्याकडे पाठवले होते. त्यांनी प्रतापगडाकडे चाल केली होती. त्यावेळेस सेनापती हंबीरराव talbil येथे होते. परंतु त्यांना जेव्हा कळाले sarjakhan प्रतापगडाकडे सरकतोय, तेव्हा ते वाराच्या वेगाने प्रतापगडाकडे निघाले. बघता बघता हंबीरराव आणि sarjakhan यांच्यात कृष्णकाठावर घनघोर लढाई सुरू झाली. sarjakhan त्वेषाने युद्ध लढत होता, परंतु संध्याकाळ होत होत मराठ्यांनी त्याचे 3 ते 4 हजार दुश्मन कापून काढले होते. मराठ्यांचा पराक्रम पाहून मोगल सैनिक सैरावैरा पडू लागले होते. sarjakhan त्यांना धीर देत होता, मात्र मराठ्यांच्या मारापुढे मोगल सैन्य बिथरले होते. त्यातच सर्जा खानावरही मराठ्यांनी हल्ला चढवला होता. त्यातच तो घायाळ होऊन कसा तरी वाचला होता आणि त्यानेही युद्धातून पळ काढला. या विजयात सर्जा खानाचे 15 हत्ती, 1500 घोडी हाती लागली होती. सेनापती हंबीररावांनी विजयश्री खेचून आणली होती. खानाच्या सैन्याने जागोजागी पेरले जांबुरके आणि हलक्या तोफा तिथेच टाकून दिल्या होत्या. सगळे मराठे विजयाचा आनंद घेत संभाजी महाराज की जय अशा घोषणा देत होते. पण बाजूच्या बांधावरच्या झाडीत एक जखमी अवस्थेत मोगली सैनिक पडलेला होता. त्याच्या पायाला मोठी दुखापत झाली होती. त्यात त्याचा एक डोळा फुटून गालावर रक्ताचा ओघळ वाहत होता. आता मात्र त्याला शुद्धी आली होती. तेव्हा त्याने एका डोळ्याने समोरचे दृश्य पाहिले. त्यात त्याला हंबीरराव दिसले. त्याचे रक्त सूडबुद्धीने पेटून उठले. त्याच्या समोरच एक ठसलेला जांभुरका होता. त्याने तो हंबीररावांच्या दिशेने करत महाप्रयत्नाने तो जांभुरक्याला बत्ती दिली. तसा धुडूम आवाज करीत गोळा हंबीररावांच्या अंगावर आला. हंबीररावांचा अर्धा भाजलेला देह घोड्यासकट खाली कोसळला आणि स्वराज्यनिष्ठ हंबीरराव पर्व अमर झाले.